रामानंद गुरुपादांबुजन्मनि सविलास महामोह प्रारासिकर्मणि. सदद्वैतं श्रुतं यत्तत् पंचकोश.
आता हे तत्वविवेक आहे बघा, कुटस्थ विवेक याला म्हणतात. याच्यामध्ये आत्म्याचं ज्ञान कसं होतं हे सांगण्याकरता थोडा एक कठीण भाग आहे. याच्यामध्ये ज्ञान होण्याकरता कशा कशाची आवश्यकता असते. एक ब्रह्मचैतन्य चिदाभास याच्याद्वारा आपल्याला ज्ञान होतं. तर 7पर्यंत आपल्याला झालं होतं की नाही का. तेव्हा दोनची आवश्यकता आहे, ब्रह्मचैतन्य आणि आभास. तुम्हाला गेलं की विचारसागरामध्ये नाही का ज्ञानाचं याच्यामध्ये पहिलं प्रमाण सांगितलेलं आहे की आपल्याला प्रत्यक्ष ज्ञान होण्याकरता काय पाहिजे, चिदाभास असावा लागतो. तो चिदाभास वृत्तीमधला अज्ञानाला घालवतो दोन आहे का नाही. जेव्हा काय होत असते वृत्ती आणि आवरण भंग करत असते वृत्ती. चिदाभास काय करून देतो, ज्ञान. आवरण भंगार्थ वृत्ती चिदपराकार चिदाभास आणि आपल्याला ज्ञान होत असे. तर इथे सांगायचं, ज्या बुद्धीमध्ये आभास नसेल ती बुद्धी ज्ञात्मत उत्पन्न करू शकत नाही. त्या वृत्तीमध्ये काय असं आहे, एक सूर्यकिरण आहे. आणि आठवा श्लोक आपला चालला आहे. सातव्यामध्ये सांगितलं, अज्ञान ब्रह्मणाभास ज्ञातक कुंभस्तथा न किम ज्ञातत्वजनने नैव चिदाभास परीक्षया. अज्ञातो ब्रह्मणाभास. तेव्हा आपल्याला प्रारंभी अज्ञानाचं काय असेल, अज्ञातो ब्रह्म म्हणजे भाष्य म्हणजे आपल्याला ज्ञान नसते आहे का. एकाएकी माणसाला आणखी कळत असतं का, अगोदर काहीतरी निमित्त असावं लागतं. कुठं असतं नाही, एकाच्या याच्यामध्ये एकाचं विस्मरण असते आहे का नाही. ज्यावेळेला घटाचं ज्ञान असते त्यावेळेला पटाचं नसते आणि पटाचं असते त्यावेळेला अगोदर आपल्याला घटाचं काय नाही, ज्ञान नाही. मला घटाचं ज्ञान नाही याचे प्रकाशन कोणी केलं, चिदाभास आहे. मला काही कळत नाही हे सुद्धा काय कळावं लागत असे. अर्जुनाच्या बाबतीत नाही का, मी भगवंत अशोचानंद शोच संपन्न गतासून गतासून मग त्याला कळून चुकलं म्हणलं मला काही कळत नाही याचंसुद्धा काय करावं लागतं नाही. आणि मला कळते हे सुद्धा प्रकाशन. अज्ञात ब्राह्मणाभास ज्ञात कुंभ, जे ब्रह्मचैतन्य आणि अज्ञात असलेल्या घटाचं ज्ञान करून देते ते ब्रह्मचैतन्य आणखी नाही का घटाचं ज्ञान करून देणार नाही काय. ज्ञातत्व जनने नैव चिदाभास परीक्षा. ज्ञान होण्याकरता चिदाभासाची आवश्यकता. चिदाभासाचं एवढंच काम आहे, ज्ञान करून देणे, संपलं नाही का. पुढे त्याचं काम काय, प्रत्येकाचं काम असते ना, आपापलं काम केल्यानंतर बाजूला काय होतं, तुमच्या जेवणाचा एखादा आचार्य असतो तो म्हणला स्वयंपाक तयार करून देणं आमचं काम आहे. स्वयंपाक तयार करून झाल्यानंतर वाढणं हे कोणाचं काम आहे? आमचं काम काय झालं, संपलं. एखादा आपला यात्रेकरू असतो, मग त्याला कोणातरी धर्मशाळेत जायचं असते, मग ते लोक असतात, ते म्हणलं कुठं जायचं आहे तुम्हाला, म्हणलं आमच्या धर्मशाळेत जायचं आहे, काय वारकरी शिक्षण संस्था. मग तो यात्रेकरूला घेऊन येत असतो, म्हणला हे पहा हे वारकरी शिक्षण संस्था आहे बरं का. फक्त आमचं काम कुठपर्यंत होतं, वारकरी शिक्षण, आमचं काम काय झालं, संपलं, पैसे द्या सगळं. चिदाभासाचं काम किती आहे? आतापर्यंत मला ज्ञान घटाचं ज्ञान नाही, आणि आता मला घटाचं काय आहे, अज्ञान आहे. काय आहे? ज्ञान नाही म्हणजे. आणि आता मला घटाचं काय आहे, ज्ञान आहे. इतकं काम कोण करतो? चिदाभास. आणि पुन्हा त्या मी घटारूपाने जाणलं, याचं काम कोण करतो? ब्रह्मचैतन्य. दोघांचंही काम आहे, ब्रह्मचैतन्य आणि चिदाभास. मग आहे काय, बाह्य पदार्थाच्या ज्ञानाकरता दोहोची आवश्यकता असते, ब्रह्मचैतन्य आणि चिदाभास. चिदाभासाचं काम एवढंच आहे, अज्ञानाला घालून काय घट आहे इतकं ज्ञान करू, आणि घटाला घटरूपाने जाणलं, हे काम कोण करतं? ब्रह्मचैतन्य. हा म्हणा तुम्ही ते चिदाभास कशाला मानता, काय जरूरत आहे, बुद्धीच मानून टाका ना, काय का बीच में मेरा चांद भाई चिदाभास कशाला पाहिजे आहे, मग काय करायचं ते पाहिजे. हा पुढचा श्लोक आहे हा. बुद्धीच जाणण्याचं काम कोण करतंय? बुद्धीच करते. तो श्लोक आहे 8वा. आभासहीन या बुद्ध्या ज्ञातत्वं नैव जन्यते तादृक बुद्धे विशेषको मृदादेशात विकारिणा. आभासहीन या बुद्ध्या ज्ञातत्वं नैव जन्यते.
केवळ बुद्धी घटाचं ज्ञान करून देऊ शकत नाही. कारण काय आहे, बुद्धी जरी असेल तरी ती जड स्वरूप आहे. काय मग तिच्या ठिकाणी चेतनत्व कोणामुळे येत असते? आभासामुळे. मग त्याच्यामध्ये आहे का बुद्धी, बुद्धी अधिष्ठान चैतन्य, त्या चैतन्याचा पडलेला बुद्धीमध्ये आभास. बुद्धी असं ज्ञानाचं कार्य असल्यामुळे सत्वगुणाचं कार्य त्याच्यात असं प्रतिबिंब ग्रहण करण्याची योग्यता आहे. कशामुळे? भिंत आहे, आपण आपल्याला गंध आपण लावायचा असलं भिंतीमध्ये, भिंतीकडे तोंड लावणं, भिंती जड स्वरूप आहे, त्याच्यामध्ये आपलं प्रतिबिंब पडते का? आणि आरशामध्ये त्याच्यामध्ये प्रतिबिंब ग्रहण करण्याची काय योग्य भिंतीमध्ये आहे का? गंध लिहायचं असलं तर भिंतीला पाहून लिहितो का? मग कोणाला पाहू? तसं बुद्धीमध्ये चैतन्याचं काय पडते? का पडते? बुद्धी स्वच्छ आहे, सत्वगुणाचं काय कशाचं आहे का नाही? हे सत्वगुणाचं तुमच्या विचारसागरामध्ये आहे ना, सत्वगुणाचं कार्य आहे, रजोगुणाचं, प्राण वगैरे कोणाचं कार्य आहे? रजोगुणाचं कार्य आहे. बरं, तर विचारसागरात होऊन गेलो. अंतःकरण बुद्धी वगैरे सत्वगुणाचं कार्य आहे, आणि प्राण वगैरे कोणाचं कार्य आहे? आणि सगळे पदार्थ कोणाचं कार्य? सृष्टी विचार करते वेळी सांगितलं आहे काय? तीन गुणाचं आहे का नाही? त्रिविधम नरकस्येदम द्वारम कामक्रोधस्तथा लोभ त्रिभिर्गुणमैर्भावैरेभ्यः सर्व मोहितं नाभिजानाति. म्हणून आभासहीन या बुद्ध्या ज्ञातत्वं नैव जन्यते. ज्या बुद्धीमध्ये आभास नाही ती बुद्धी ज्ञातत्व उत्पन्न करू शकत नाही. नाही का? एखाद्याच्या कारमध्ये काय नाही, पेट्रोल नसेल ती गाडी काय होत नाही. मग गाडी चालण्याकरता काय असावं लागतं? पेट्रोलच्या ऐवजी पाणी भरलं तर मग ते काम करतं का? म्हणून आभासही या बुद्ध्या, ज्या बुद्धीमध्ये आभास नाही ते ज्ञातत्व उत्पन्न करू शकत नाही. आणि तादृक बुद्धी विशेष को मृदादेशात, तादृक बुद्धी विशेष, त्याचप्रमाणे बुद्धी आणि विशेष बुद्धी विशेष मृदादेह, माती आणि बुद्धी दोन्ही काय आहे? नाही का लक्षात? ज्या बुद्धीमध्ये काय नाही, आभास नाही, आभासयुक्त बुद्धी. आणि आभास नसेल तर माती आणि बुद्धी याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे काय नाही. एखादी शक्ती असावी लागते, पेट्रोलमध्ये शक्ती असते आणि पाण्याच्या थेंबामध्ये काय नसते. नाही करायचं. आभासयुक्त बुद्धी ज्ञातत्व उत्पन्न करते. बुद्धीमध्ये काय आहे आणि तो आभास ज्ञातत्व काय करतो? केवळ बुद्धी करते का? त्याप्रमाणे मग केवळ बुद्धी आणि माती याच्यात काय फरक आहे? आहे का नाही? बुद्धी आणि बुद्धी जड, माती जड, जडाचं प्रकाशन करू शकत. मग कोण प्रकाशन करते? त्या बुद्धीमध्ये असलेला चिदाभास काय करतो? प्रकाशन करतो. कारण बुद्धी आणि माती हे दोन्ही जड स्वरूप असल्यामुळे ते ज्ञातत्व उत्पन्न करू शकत नाही. बुद्धीमध्ये असलेला चिदाभास ज्ञातत्व काय करतो? आभासहीन या बुद्ध्या ज्ञातत्व नैव जन्यते. आभासहीन असलेली अशी बुद्धी ती घटाचं ज्ञातत्व उत्पन्न करू शकत नाही. तादृक बुद्धी विशेषको, बुद्धी आणि घट याच्यामध्ये कोणत्याही प्रकार नाही. बुद्धी जडच आहे आणि घटही सुद्धा काय. मग बुद्धीला एवढं महत्त्व का? त्या बुद्धीमध्ये काय चिदाभास आहे. तो चिदाभास काय करतो? एखादा राखेल असला किंवा पेट्रोल असलं तर पाणी आणि पेट्रोल दिसायला सारखेच आहे, पण पेट्रोलच्या कणामध्ये काय ऊर्जा भरलेली आहे आणि पाण्याच्या कणामध्ये ऊर्जा आहे का मग? नाही का? मग ते पेट्रोल भरण्याच्या ऐवजी आणि काय भरलं? सगळं पाणीच भरलं. मग त्यांनी गाडी चालते का मग? मग त्याच्यामध्ये काय असते? शक्ती आहे. ज्ञात इत्युच्यतो कुंभो मृदो लिप्तो न कुत्रचित धीमात्र व्याप्त कुंभस्य ज्ञातत्वं निश्चते तथा. ज्ञात इत्युच्यतो कुंभो मृदो लिप्तो न. एखादा घट आहे बरं का, त्याचं आपल्याला ज्ञान व्हायला पाहिजे, त्याच्याकरता आभासाची आवश्यकता आहे. मग बाबा आभासाच्या ऐवजी मृदा लिप्तो न कुत्रचित, घटाला कशाने सारवलं? मातीने. मग त्याच्यापासून ज्ञान होत असतं का आपल्याला?
ज्ञापिच्युच्यते कुंभमृत, मृत्युकेने सारवलेल्या घटामध्ये ज्ञातत्व उत्पन्न होऊ शकत. मग कोणाच्या प्रकाशावर चिदाभास जर नसेल तर त्या घटाचं आपल्याला ज्ञान होत नाही. धी मात्र व्याप्त कुंभस्य, ज्या बुद्धीमध्ये आभास नाही अशी जी बुद्धी, त्या बुद्धीने व्याप्त झालेल्या घटाचं आपल्याला ज्ञान होऊ शकत नाही. ज्ञान करून देण्याकरता कोण असावा लागतो? आभास असावा लागतो. ज्या बुद्धीमध्ये आभास नाही त्या बुद्धी जरी घटाला जरी व्यापलं तरी ती बुद्धी ज्ञान उत्पन्न करून देऊ शकत नाही. मग ज्ञान उत्पन्न होण्याकरता कोण पाहिजे? बुद्धीमध्ये असलेला चिदाभास. नाही का? एखाद्या माणसाच्या, बाहेर माणसाचं कान मोठे मोठे दिसतं, पण ज्याला बरं का अवयव म्हणून म्हणत असतात ते जर नसेल तर तोफ जरी टाकली तरी त्याला काय येत नाही, नाही का? आंधळ्या माणसाला डोळे असतात ना, मोठे मोठे काय असतात माणसाला असते मोठे, पण त्याला दिसत नाही. दृश्य दृष्टी कुठं आहे, काय नाही. मग डोळा असून काम भागत नाही, काय असावं लागतंय? दृष्टी आहे. शरीर असून काम भागत नाही, प्राण असावा लागतो. प्राण नसेल तर शरीर आणि लाकडं याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे काय नाही. धी मात्र व्याप्त कुंभस्य, बुद्धीने व्याप्त असलेला असा जो आणखी घड तो ज्ञातत्व उत्पन्न करू शकत नाही. मग त्या बुद्धीमध्ये ज्ञातत्व उत्पन्न होण्याकरता कोण पाहिजे? आभास पाहिजे. काय पाहिजे? आभास जर नसेल तर ती बुद्धी घटाचं ज्ञातत्व उत्पन्न करू शकत नाही. उत्पन्न होण्याकरता बुद्धीमध्ये कशाची आवश्यकता आहे? आभासाची काय आवश्यकता आहे? नाही तुमचे किती जरी पाणी कोसळलं तरी त्याच्यातून लोणी निघते का? आणि तेच जर दही कोसळलं तर त्याच्यातून काय निघते? तेव्हा हे कुटस्थ दीप आहे ना, मग त्या कुटस्थ दीपामध्ये आभास कोणाचा असतो? कुटस्थाचा असतो. आभासाकरता बुद्धीची आवश्यक. आपलं प्रतिबिंब पाहायचं असेल, आपलंच मुख आहे, आपलं आपल्या मुख आपल्याला विषय होते का? मुख कोणाचं आहे? आपलंच, पण आपल्याच विषय. मग विषय होण्याकरता कशाची आवश्यकता आहे? तो आरसा पाहिजे. आरशाच्यामध्ये आपल्या मुखाचं काय दिसते आहे का? मुख कोणाचं आहे? आपलंच आहे, पण आपलंच मुख आपल्याला विषय होऊ शकत. मग त्याच्याकरता तसं ब्रह्मचैतन्याचा आवाज बुद्धीमध्ये पडलेला आवाज तो ज्ञातत्व काय करतो?
आभास ज्ञातत्व उत्पन्न करतो. आणि त्याचंही प्रकाशन कोण करते? ब्रह्मचैतन्य. निगेटिव्ह आणि निगेटिव्ह नसेल तर पॉझिटिव्ह कुठले? म्हणून अगोदर हे असावं लागते, त्याचं वर्णन आहे. त्याच्यावरची टीका बघा तुमच्या नवव्या श्लोकावरची टीका. लोके कुत्रचिदपि घटो मृदा शुक्लवर्णरूपालिप्तो लेपनं प्राप्तो ज्ञातव्या इति नोच्यते. एखादा घट आहे, घटाला मातीने सारवला तरी तो ज्ञान त्याचं मातीचं ज्ञान होऊ शकत नाही. त्या तथा चिदाभास रहित बुद्धी, ज्या बुद्धीमध्ये चिदाभास नाही, चिदाभास रहित बुद्धीने घटाला जरी व्यापला तरीसुद्धा घटाचं ज्ञान होऊ शकत नाही, कारण त्याच्यामध्ये काय नाही, चिदाभास नाही. कोण का म्हणलं एवढी मोठी गाडी का चालत नाही, गाडीमध्ये काय नाही? मग त्या आम्हाला 1.25 कोटी रुपयाचे काय आहे तरी सुद्धा ढकलत न्यावे लागते. आणि त्याच्यात जर पेट्रोल असेल तर डबडा गाडीसुद्धा धूम पडते आहे ना. खरंच तर ऊर्जा निर्माण होते, काय होते याचा शोध लावला ना तुम्हाला. शोध लावणारे जे लोक असतात ना, त्या कणामध्ये काय शक्ती भरलेली आहे याचा ते लोक हे करून शास्त्रज्ञ लोक असतात ना, प्रत्येक याच्यामध्ये कणामध्ये कोणती कोणती त्याचं वर्गीकरण करून ते तुमचे हे शास्त्रज्ञ लोक त्याचा विचार करतात. ज्ञातत्व नाम कुंभे तश्चिदाभास फलोदया न फलम ब्रह्मचैतन्य मानात प्रागपि सत्वतः. ज्ञातत्व नाम कुंभे तश्चिदाभास फलोदया. ज्ञातत्व नाम कुंभे तश्चिदाभास. ज्ञातत्व ज्ञातत्व म्हणजे काय? आम्हाला ज्ञान ज्ञान म्हणजे काय? कुंभे चिदाभास फलोदया, कुंभाच्या ठिकाणी घटाच्या ठिकाणी चिदाभास फलोदया, त्या आभासाच्या अग्रभागी चिदाभास असतो आणि तो चिदाभास त्याला ज्ञान असं म्हणत असतात. त्याला ज्ञातत्व असं म्हणायचं. ज्ञातत्व म्हणजे कुंभे चिदाभास फलोदया, कुंभाच्या ठिकाणी असलेला अग्रभागी जो आणखी चिदाभास, त्या चिदाभासालाच ज्ञातत्व असं म्हणतात. समजतं?
ज्ञान कोणाला म्हणायचं? त्या चिदाभासालाच काय म्हणायचं? ज्ञान म्हणायचं, कारण त्याच्या योगाने ज्ञान आहे. चिदाभास फलोदया, कुंभाच्या ठिकाणी चिदाभास असणे याला आणि ज्ञातत्व असं म्हणतात. न फल ब्रह्मचैतन्य मानात प्रागपी, म्हणून ब्रह्मचैतन्य जरी असलं तरीसुद्धा आणखी ते ज्ञातत्व त्याला म्हणता येत नाही. न फलम ब्रह्मचैतन्य, ब्रह्मचैतन्याला फल म्हणता येत नाही. मानात प्रागपी सत्वता, मानात म्हणजे प्रमाणाचा विषय होण्याच्या पूर्वीसुद्धा आणि ब्रह्मचैतन्य आहे की आणावं लागत असतं आहे नाही का? उसामध्ये असलेली गोडी आणावी लागत असते का असे, आणि श्रीखंडामध्ये असलेली गोडी काय करावं लागते? त्याप्रमाणे ब्रह्मचैतन्य ते ज्ञानस्वरूप आहे. जे जे काही आपल्याला ज्ञान होत असते ते ब्रह्मचैतन्याच्या द्वाराच आपल्याला ज्ञान होत असते. ज्ञान करून देण्याचं साधन जर कोणतं असेल तर ब्रह्मचैतन्य. त्याच्यामध्ये आहे का आपल्याला या ठिकाणी प्रकाश आहे हे सुद्धा कोणामुळे कळाला, आणि अंधार आहे हे सुद्धा कोणा कळालं? ज्याच्यामुळे कळते त्यालाच काय म्हणायचं? ब्रह्मज्ञान. जाणण्याची क्रिया ज्याच्याकडून होते, येणे क्षते शृणोतीदम शिखरती या स्वाद स्वाद विजानाती तत्प्रज्ञानम, त्याला प्रज्ञान असं म्हणत असतात. ते ज्ञान स्वरूप आहे. म्हणून जो जो आनंद प्राप्त होत असतो तो तो आनंद त्या विषयाचा नसून कोणाचा आहे? ब्रह्माचा आहे. नाही का? शास्त्राने शोध केलेला आहे. आपल्याला वाटत असते विषयाचा आहे, पण तो विषयाचा नसून कोणाचा आहे? कोणी नाही. मग आणखी अधिक त्याचा विचार पुढे आनंदाच्या प्रकरणामध्ये भरपूर केलेला आहे. विषयाचा आनंद नसून तो स्वयं ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी आनंद आहे, त्याचं स्वरूप आहे, तो आनंद त्या ब्रह्मस्वरूपाचा आहे. पुढे तुमच्या 5 प्रकरणामध्ये भरपूर आधी देतो. ते विचारसागरामध्ये थोडक्यात आपलं आटपून घेतलं आहे एका पानामध्ये. आणि त्या आनंदाकरता किती 5 प्रकरणं काय केले ना, तसं चित करताय सुद्धा 5 प्रकरणं केलेले आहेत. चित्रदीप, पुढे तृप्तिदीप, कुटस्थदीप, पुढे आणि पुढे मग ध्यानदीप आणि नाटकदीप. चिदाभास फलोदया, तेव्हा बुद्धीच्या ठिकाणी चिदाभास उत्पन्न होणं यालाच ज्ञातव्य असं म्हणत असतात. न फलम ब्रह्मचैतन्य, ब्रह्मचैतन्य हे काही फल नाही, कारण ते तत्पूर्वी आहेच की मनात प्रागापिसा. म्हणून उसाच्या रसामध्ये पुन्हा साखर टाकण्याची काय नाही.
नाही का लक्षामध्ये? आपण उसाचा रस घेतो ना, मग ते साखर टाकायची असते का? साखर टाकण्याची काय नाही, कारण उसाच्या ठिकाणी गोडी आहे आणि लिमलेट असेल तर मग त्याच्यात काय करावं लागते? तर लिमलेटामध्ये कुठं गोडी आहे का? मग त्याच्यात काय टाकावं लागते? मग साखरेच्या ऊसाच्या रसात का तर साखर टाका मुळामध्ये. तसं ब्रह्मचैतन्य हे काय आहे? फल आहे काय. म्हणून चिदाभास आणि ब्रह्मचैतन्य या दोनमध्ये काय आहे? फरक आहे. त्याचा फरक पुढे पुढच्या प्रकरणामध्ये सांगितलेला आहे. त्याचा विचार कधी करू मग? इथंच थांबा.